ओके.
महाराष्ट्रातील आयटक संलग्न असलेल्या गटप्रवर्तकांची महाराष्ट्राची हक्क परिषद आज मुकेश गुप्ता भवन मुंबई येथे संपन्न झाली. या गटप्रवर्तकांच्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रतिनिधी या परिषदेला उपस्थित होते. या परिषदेमध्ये जे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले त्यामध्ये राज्यातील गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा मिळावा यासाठी राज्य व केंद्र सरकारकडे पाठपुरावा जोमाने करावा असा एक ठराव करण्यात आला. दुसरा ठराव, जोपर्यंत गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा मिळत नाही तोपर्यंत त्वरित राज्य सरकारने दहा हजार रुपये मोबदला वाढीची केलेली जी घोषणा आहे त्याचा शासन निर्णय त्वरित निघावा यासाठी पाठपुरावा करावा. तिसरा ठराव करण्यात आला की गटप्रवर्तकांना जी पी एस आणि लाईव्ह लोकेशन लावून त्यांच्यावरती ज्या पद्धतीने सक्ती केली जाते आहे, ज्या कर्मचाऱ्यांना लाख रुपये पगार आहे त्यांना मात्र कोणत्या प्रकारची सक्ती नाही, पण गटप्रवर्तकांना मानसिक हॅरॅसमेंट करण्याकरता live location, G P S सिस्टीमचा वापर करून जे छळ चाललेला आहे त्वरित सर्व कर्मचाऱ्यांना जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत गटप्रवर्तकांना सुद्धा हे शोषण थांबवावं यासाठी पाठपुरावा करावा. गटप्रवर्तक ह्या बहुसंख्य महिला वर्गातील आहेत, त्यांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे, प्रसूती रजा, त्याचप्रमाणे या गटप्रवर्तकांना मेडिकलच्या रजा, किरकोळ रजा आणि पी एफ लागू करावा यासाठी पाठपुरावा करण्यात यावा. राज्यामध्ये ज्या सदतीसशे गटप्रवर्तक काम करतात या सर्व सदस्य तीन हजार सातशे गटप्रवर्तकांना एकत्रित संघर्ष उभा राहण्यासाठी आयटकने पुढाकार घेऊन सर्व गटप्रवर्तकांना संघटित करून कृती समिती असेल, आयटक असेल, एकत्रित लढा या पुढच्या काळात गटप्रवर्तकांचा करून त्यांना न्याय मिळवून द्यावा असा ठराव आजच्या परिषदेमध्ये करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे गटप्रवर्तकांच्या मागण्यासंदर्भात पाठपुरावा करण्यास स्वतंत्र संघटना रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय आज आजच्या परिषदेमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती महाराष्ट्र शासनाने समावेश केलेला आहे, ती सर्व मनुस्मृती त्वरित अभ्यासक्रमाचा समावेश रद्द करावा आणि मनुस्मृतीच्या विरोधात संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गटप्रवर्तक महिला कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मनुस्मृतीच्या विरोधातली भूमिका घ्यावी. भारतीय संविधानाचा सन्मानार्थ सर्व योजना कर्मचारी रस्त्यावर उतरून मनुस्मृतीचा समावेश अभ्यासक्रमात असता कामा नये, त्याच्यावर बंदी घालावी असा ठराव या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि ह्या सर्व ठरावाची अंमलबजावणी करण्याकरता गटप्रवर्तकांची कृती समिती होऊन त्यामध्ये ज्या पद्धतीने प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करावेत. गटप्रवर्तकांवर झालेला जो अन्याय आहे तो दूर करण्याकरता सर्व गटप्रवर्तक राज्यातील एकत्रित संघर्ष करतील हा निर्धार आयटकच्या गटप्रवर्तकांच्या हक्क परिषदेमध्ये आज करण्यात आलेला आहे.